गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला. गोपाळपूरचा काला हा घेतल्याशिवाय इथला भाविक पंढरपूरला येणारा प्रत्येक वारकरी हा परत जात नाही. इतकं ह्या काल्याचं महत्त्व आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत जनाबाई, संत नामदेव या सगळ्या संतांनी या ठिकाणी काला केल्याची ही गोपाळपूरची भूमी आहे. आणि या गोपाळपूरच्या भूमीमध्ये सगळे संत एकत्र येऊन हा समतेचा काला हा या ठिकाणी करतात. प्रत्येकजण वारकरी फडकरी आपापलं कीर्तन करतात आपापल्या फडाचं आणि त्या ठिकाणी गोपाळकाला घेऊन मग ते आपल्या गोपाळपूरच्या या ठिकाणी काल्याचा प्रसाद घेऊन गावाकडं परत जातात. अशी गोपाळपूरच्या ह्या काल्याची महती आहे. कार्तिकीचा काला हा आषाढीच्या काल्याच्या मानानं थोडा कमी असतो, परंतु जे जे चातुर्मासामध्ये पंढरपुरामध्ये असतील, अनेक क्षेत्रामध्ये आळंदीमध्ये असतील, नाशिकमध्ये असतील, हे सगळे संत या ठिकाणी भाविक या काल्याच्या निमित्तानं गोपाळपूरला येतात. आज गोपाळपूरला पहाटे 3 वाजल्यापासूनच सगळ्या भाविकांची गर्दी चालू होती. सगळ्या भाविकांनी श्रीकृष्णाचं दर्शन मनोभावे दर्शन घेतलं आणि सगळे आपापल्या गावाला गेले. या काल्याच्या निमित्तानं प्रशासनानं उत्तम व्यवस्था ठेवली होती. मंदिर समितीनं या ठिकाणी लोकांना प्रसाद कसा मिळेल, सुरक्षितता कशी राहील, दर्शन कसं व्यवस्थित होईल, अशा प्रकारची सर्व व्यवस्था या ठिकाणी आमच्या मंदिर ट्रस्टनं केली होती. सर्वांनी या ठिकाणी भाविकांना कशा प्रकारच्या सुविधा लाभतील, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, सर्वच क्षेत्रातील लोकांनी या ठिकाणी मदत केली आणि हा गोपाळपूरचा गोपाळकाला हा अतिशय निर्विघ्नपणे पार पडला. नेहमीच पार पडत असतो, तो आज या ठिकाणी पार पडला. गोपाळकाला गोड झाला, गोपाळांनी गोड केला. धन्यवाद.
आलेल्या कार्तिक वारीच्या निमित्ताने प्रथा परंपरेनुसार शेकडो वर्षापासून चालत आलेली जी परंपरा आहे की वारीनंतर पौर्णिमे दिवशी गोपाळकृष्णाच्या चरणी गोपाळपूर येथे या ठिकाणी आल्यानंतर या वारीची समाप्ती होते. खरं तर आपण सगळेच भाग्यवान आहे. गोपाळकृष्णाच्या नगरीमध्ये या वारीची समाप्ती होत असताना निश्चितपणाने प्रत्येकाने वारकरी असतील, भाविक भक्त असतील, आमच्यासारखे तरुण सहकारी असतील, यांनी एक सकारात्मक संदेश या वारीच्या निमित्ताने आपण माघारी आपल्या गावाकडे, आपल्या भागाकडे जात असताना घेऊन जात असतो. त्यामुळे निश्चितच दरवर्षीप्रमाणे या वर्षीची कार्तिक वारी सुद्धा अतिशय यथायोग्य उत्कृष्ट नियोजनाने या ठिकाणी संपन्न झाली. खरं तर या प्रसंगी मी सर्व भाविक भक्तांचे, त्याचबरोबर गोपाळपूर ग्रामस्थ असतील, गोपाळपूर ग्रामपंचायत, गोपाळकृष्ण देवस्थान ट्रस्टीचे सर्व आमचे सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून आजच्या काल्याचं अतिशय उत्तम नियोजन होऊन शांतपणे ही वारी कुठेही अडचण न येता भाविकांना नाही आणि नियोजन करणाऱ्यांनाही कुठली अडचण त्यामध्ये आले नाही. खरं तर आपला परमात्मा पांडुरंगच आपल्याकडनं या सगळ्या गोष्टी करून घेत असतो. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे की शेकडो वर्षाची या वारीची परंपरा आपल्या पंढरपूरला, गोपाळपूरला लाभलेली आहे. या वारीतून माघारी जात असताना निश्चितपणाने समाजामध्ये एक सकारात्मक संदेश घेऊन आपण आपल्या पुढच्या कामाला लागत असतो. त्यामुळे मी अधिक न बोलता या काल्याच्या निमित्ताने सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या वारीसाठी ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलं ते समाजसेवक असतील, आमचे पोलीस कर्मचारी बांधव असतील, प्रशासनातले सर्व अधिकारी कर्मचारी असतील, गोपाळपूर ग्रामस्थातले सर्व सहकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी उत्तम नियोजन केलं, त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि गोपाल कृष्णाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की येणारं वर्ष तमाम वारकरी शेतकरी सर्वांनाच सुखाचं समृद्धीचं भरभराटीत जावं. नुकतंच अतिवृष्टीमुळं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना, कंबरलेलं मोडलेलं असताना त्यातून शेतकरी आज उभा राहत असताना निश्चितपणाने गोपाळकृष्णाने परमात्मा पांडुरंगाने त्याला बळ द्यावं आणि येणारं वर्ष आपल्या सगळ्यांनाच सुखाचं संबंधीचं जावं एवढीच या निमित्ताने गोपाळकृष्णाच्या चरणी, परमात्मा पांडुरंग रुक्मिणीच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सगळ्यांनी अतिशय यथायोग्य नियोजन या ठिकाणी पार पाडलं आणि शेकडो वर्षाची परंपरा अतिशय उत्साही वातावरणात या ठिकाणी श्री क्षेत्र गोपाळपूर येथे संपन्न झाली, त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपाळकृष्ण.